नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोबीची भाजी. त्यासाठी इथं मी एक कोबी छान असा बारीकसर कापून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि मी इथे कोबीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्या कोबीचा वास येऊ नये म्हणून आपल्याला ही कोबी अगोदर उकडून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून ही कोबी आपल्याला 15 मिनिटं गॅसवरती उकळत ठेवायची आहे, जेणेकरून कोबीचा जो उग्रवास असतो तो निघून जातो. आपल्याला उकडण्यासाठी ठेवायचा आहे. आपल्याला हा कोबी 15 मिनिटे छान असा उकडून घ्यायचा आहे. यावरती आपण झाकून ठेवूया, म्हणजे आपला कोबी पटकन उकडला जाईल. इथे मी कोबीला 2 ते 3 वेळेस छान असं हलवून घेतलेलं आहे आणि इथे आपल्या कोबीला 15 मिनिटे झालेली आहेत. आपली कोबी छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही कोबी पातळ बनवायची असेल तर तुम्ही पाणी काढायची गरज नाही. मला ही कोबी सुकी बनवायची आहे, त्यामुळे मी यातलं पाणी काढून घेणार आहे. इथे मी चाळणीच्या मदतीनं कोबीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर इथे मी फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. मोहरी,
इथे आपली मोहरी तडतडून झाल्यानंतर एक लहान आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा परतला गेलेला आहे. त्यानंतर इथे
आता आपल्याला इथे आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. ही पेस्ट पण आपल्याला तेलावरती छान अशी एखादा मिनिटं परतून घ्यायची आहे. इथे आपला आलं लसूण कांदा छान परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान टोमॅटो तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर
मीठ टाकल्यानंतर आपल्याला टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथे पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी घरकुल मसाला टाकलेला आहे. घरकुल मसाला टाकल्यानंतर 1 चमचा काळं तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे हळद आणि 1 चमचा धना पावडर, कोथिंबीर, हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथे थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे.
आणि आता आपल्याला इथे उकडून घेतलेली कोबी घालून घ्यायची आहे. कोबी घातल्यानंतर वरनं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकत असताना जरा प्रमाणाने मीठ टाकायचं, कारण आपण कोबी उकडताना पण मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटोमध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे. मस्त असं हलवून घेऊया. आता आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्हाला कूट जेवढं आवडतं तेवढं तुम्ही यामध्ये घालू शकता. कूट टाकल्यानंतर आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्या भाजीचा वास अजिबात येत नाही, कारण आपण आधी भाजी उकडून घेतलेली आहे, त्यामुळं भाजीचा वास पूर्ण कमी झालेला आहे. मसाले घातल्यामुळं आपल्या भाजीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. मस्त अशी मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता, अतिशय भन्नाट अशी लागते. एक भाकर काय 2 भाकरी किंवा चपाती जास्त खाताल अशा पद्धतीची भाजी बनवली तर. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आपण यावरचं झाकण काढून घेऊया आणि भाजीला एकदा हलवून घेऊया. इथे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि भाजी काढून घेऊया. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. इथं आपली मस्त अशी गरमागरम वाफळलेली कोबीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.